मंडळी, सतरा वर्षांची बारावीमध्ये शिकत असलेली एक मुलगी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये राहून नीट परीक्षेची तयारी करत होती. दरम्यान अभ्यासाच्या तणावातून तीस नोव्हेंबरला तिचा आई-वडिलांशी वाद झाला. या वादानंतर रागाच्या भरात ती मुलगी हॉस्टेलमधून निघून गेली. त्यावेळी तिच्याकडे अवघे दोनशे रुपये होते. रागारागात तिनं एस टी, रेल्वे आणि मिळेल त्या वाहनानं प्रवास करायला सुरुवात केली. दरम्यान यावेळी ती नाशिक, यवतमाळ, परभणी आणि पुणे अशा चार जिल्ह्यात फिरली. तिची अवस्था वाईट होती, जवळ पैसे नाहीत, पण अडचणीच्या वेळी खांदा देऊन नंतर त्यांचा वसुला काढणाऱ्या चार वेगवेगळ्या तरुणांनी तिच्या असहाय्यतेचा फायदा घेतला. चारही जिल्ह्यात वेगवेगळ्या तरुणांनी तिच्यावरती मदत करण्याच्या बहाण्यानं अत्याचार केला आणि या घटनेची करुण कहाणी तिनं पोलीस स्टेशनमध्ये सांगितल्यावर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. नेमकं काय घडलं तिच्यासोबत, पोलिसांनी त्या चार आरोपींना अटक केली का आणि काय आहे त्या तरुणीची आपबीती, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सबंध महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या धक्कादायक घटनेबद्दल अधिक माहिती अशी की पीडित मुलगी सतरा वर्षांची असून छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हॉस्टेलमध्ये राहून ती सध्या नीट परीक्षेची तयारी करत होती. दरम्यान अभ्यासाच्या तणावातून तीस नोव्हेंबरला तिचा आईवडिलांशी वाद झाला. या वादानंतर रागाच्या भरात ही मुलगी हॉस्टेलमधून निघून गेली. त्यावेळी तिच्याकडे अवघे दोनशे रुपये होते. रागारागात तिनं एस टी, रेल्वे आणि मिळेल त्या वाहनाने प्रवास करायला सुरुवात केली. हॉस्टेलमधून बाहेर पडल्यानंतर पीडित विद्यार्थिनी सर्वप्रथम परभणीला गेली. त्या ठिकाणी रेल्वे स्थानकावर तिला प्रदीप शिंदे नावाचा तरुण भेटला. त्यानं राहण्यासाठी जागा देण्याच्या नावानं तिचा विश्वास संपादन केला आणि पुढे एकट्या पोरीच्या असहाय्यतेचा फायदा उचलून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर आरोपीनं तिला तशाच भेदरलेल्या अवस्थेत आणून पुसदला सोडलं. पुढे पुसदला आल्यावर त्या पीडित तरुणीला रोहित ढाकरे नावाचा दुसरा तरुण भेटला. त्यानंही तिला मदत करण्याच्या बहाण्यानं तिच्यावर पुन्हा अत्याचार केला. त्यातून कशीबशी सावरत ती नाशिकला पोहोचली. दरम्यान तिथं एका पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिल बोर्डे नावाच्या तरुणानं तिला जेवण आणि राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्यानं तिच्यावर अत्याचार केला. तीन जिल्ह्यात तीन वेगवेगळ्या तरुणांनी तिच्यावर अत्याचार केल्यानंतर पीडित मुलगी ही पुण्याला आली. दरम्यान तिथं तिची भेट झाली समाधान शिंदे नावाच्या टॅक्सी चालकासोबत. त्यानंही मदत करण्याच्या बहाण्यानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. दरम्यान मुलगी हॉस्टेलमधून गायब झाल्यानंतर मुलीशी संपर्क न झाल्यानं आईवडिलांनी शहरात धाव घेतल्यानंतर त्यांनी वेदांतनगरच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांची भेट घेतली. यादव यांनी तात्काळ अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास चालू केला. मिळालेल्या माहितीनुसार हॉस्टेलवरून निघाल्यानंतर शहर सोडताच त्या मुलीनं मोबाईल बंद केला होता. त्यामुळं पोलिसांना तिला शोधण्यात अडचणी येत होत्या. त्यावेळी ती मुलगी आरोपींच्या मदतीनं वेगवेगळे नंबरचे सिम कार्ड खरेदी करून ठराविक वेळी मोबाईल सुरू करत असल्याचं लक्षात आलं. लोकेशनच्या आधारे ती पुण्यात असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी तीन टीम बनवून पुण्यामध्ये तिचा शोध चालू केला. बराचसा प्रयत्न केल्यानंतर पोलिसांना ती पुण्यामध्ये सापडली. तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी तिच्याकडे विचारपूस केली असता तिनं तिच्यासोबत घडलेला सगळा दुर्दैवी प्रकार सांगितला. ते ऐकून पोलिसांना देखील धक्काच बसला. मंडळी, पोलिसांनी यानंतर क्विक ॲक्शन घेऊन निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या सूचनेवरून उपनिरीक्षक वैभव मोरे, संगीता गिरी, नामदेव सुपे यांची तीन पथकं तयार करून त्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या त्या चारही नराधमांना ताब्यात घेतलं. मंडळी, पुण्यातील सत्तावीस वर्षांचा समाधान शिंदे, परभणीमधील सत्तावीस वर्षांचा प्रदीप शिंदे, नाशिकमधील सव्वीस वर्षांचा निखिल बोर्डे आणि पुसदमधील चोवीस वर्षांचा रोहित ठाकरे हे ते चार नराधम आहेत, ज्यांनी त्या अल्पवयीन मुलीच्या अडचणीचा फायदा घेऊन तिला मदतीचा आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला.
म्हणजे या चारही जणांवर वेदांतनगर पोलिसांनी सध्या पॉक्सो कलमांसह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून सध्या त्यांची कसून चौकशी केली जात असल्याचं समजतंय. मंडळी, आजच कल्याणमधून तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. आता ही धक्कादायक घटना उघडकीस आल्यामुळं सध्या सगळे नागरिक आणि पोलीस दलही हादरलं असून या गुन्ह्याबद्दल या चारही लोकांना प्रशासनानं कडक शिक्षा करून समाजात एक योग्य संदेश दिला पाहिजे असं मत नागरिकांकडून व्यक्त केलं जात आहे. मंडळी, एक अल्पवयीन तरुणी आपल्या अडचणीच्या वेळेला विश्वासानं आपल्याकडे मदत मागायला आलेली असताना या चारही नराधमांनी तिच्यावर हतबलतेचा फायदा घेऊन तिच्यावर अत्याचार केला. या नराधमांना या त्यांच्या गुन्ह्यासाठी कोणती शिक्षा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.